एक महिना धडाडणाऱ्या vidhansabha प्रचाराच्या तोफा अखेर आज थंडावल्यात. आचारसंहिता भंग करणाऱ्यावर निवडणूक आयोगाची करडी नजर, मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. गेल्या एक महिन्यापासून विधानसभेच्या प्रचारासाठी सुरू असलेले एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप आता थांबलेत. सर्वच उमेदवारांच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आज सायंकाळी सहा नंतर निवडणूक प्रचार करण्यास निर्बंध घालण्यात आले. त्यामुळे आजपासून छुप्या पद्धतीनं प्रचाराला मोठ्या जोमात सुरुवात होणार आहे. तर आचारसंहिता भंग करणाऱ्यांवर निवडणूक आयोग आपली करडी नजर ठेवून असून आचारसंहिता भंग करणाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याचा आदेश देखील सातारचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेच्या मतदानाची सुरुवात सकाळी सात वाजल्यापासून होणार आहे. या मतदानाच्या प्रक्रियेसाठी निवडणूक यंत्रणा देखील सज्ज करण्यात आली आहे. साताऱ्यातील ग्रामीण भागात मतदानासाठी लागणाऱ्या यंत्रणा पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये पोहोच केल्या. तर मतदानाच्या प्रक्रियेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि मतदारावर दबाव येऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क करून त्यांना सर्व मतदान केंद्रावर तैनात करण्यात आलंय. त्यामुळे गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेला प्रचार आता आज सायंकाळी सहा नंतर थांबला असल्यानं उमेदवार छुप्या पद्धतीनं आपला प्रचार सुरू ठेवून आपल्या पारड्यात कसं मतदान पडेल याकडेच लक्ष ठेवून आहे.